आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे भव्य मोर्चाची सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोर्चा पुढे ढकलावा म्हणून मंगळवारी आपले ओएसडी विशेष कार्यकारी अधिकारी मनोज जरांगे यांच्याकडे पाठवले होते. या माध्यमातून मुंबईत सण काळात आंदोलन होऊ नये यासाठी समजूत घालण्याचा प्रयत्न केला. मात्र मनोज जरांगे यांनी मोर्चा सत्तावीस ऑगस्ट रोजीच निघणार असल्याचा ठाम निर्धार व्यक्त केलाय. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं आझाद मैदानावर आंदोलनासाठी परवानगी नाकारल्यामुळे पुढील टप्प्यात आंदोलकांनी कुठे ठाण मांडायचं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा दरेगावचा दौरा अचानक रद्द झाल्याची माहिती समोर आली आहे. एकनाथ शिंदे हे गणेशोत्सवासाठी दरवर्षी दरे या आपल्या मूळ गावी जात असतात. मात्र हा दौरा रद्द होण्यामागील कारण हे मनोज जरांगे यांचा मोर्चा असल्याचं बोललं जात आहे. मुंबई दौऱ्यावर जाताना मनोज जरांगे यांनी प्रवासादरम्यान अंकुशनगर इथं आपल्या परिवाराची भेट घेतली. यावेळी त्यांनी त्यांच्या पत्नी सौमित्रा जरांगे यांनी औक्षण केलं. याप्रसंगी मनोज जरांगे यांच्यासोबत त्यांच्या पत्नी आणि मुला मुलीला अश्रू अनावर झाल्याचं दिसून आलं. यावेळी जरांगे यांनी आपल्या मुलीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. सर्वजण भावूक झाल्याचं दिसून आले. यावेळी मनोज जरांगे म्हणाले, मराठा समाजाच्या लोकप्रतिनिधींनी किती दिवस सगळं सहन करतील? सत्ताधारी आणि विरोधातील मराठा आमदारांना आवाहन केलंय की तुम्ही आम्हाला साथ द्या. आज समाजाला तुमची गरज आहे, समाज तुमच्या सोबत आहे. तुम्ही समाजासोबत राहा, कशालाही घाबरू नका, सोबत या, साथ द्या. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.